नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज ऋषीची भाजी कशी करावी हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. चला तर बघूया कशी करायची ही भाजी. यामध्ये आपण साजूक तूप घेतलेलं आहे, चार ते पाच चमचे. तुपावर ही भाजी फोडणी द्यायची असते. त्यामध्ये आपण सात ते आठ तिखट हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मस्त तडतडल्या या मिरच्या की यामध्ये आपण ही ऋषीची भाजी घालून घेऊया. या भाजीमध्ये अळू माठ आहे, मके आहे, सुरण भोपळा, फ्लावर आहे, शेंगदाणे वाटाणे आहेत, रताळी आहे, शेकटाच्या शेंगा आहेत. स्वच्छ अशा धुवून आणि चिरून घेतलेली आहे ही भाजी आणि अशा प्रकारे आपल्याला ही फोडणी करायची आहे. फोडणीला फक्त मिरच्या घातलेल्या आहेत, बाकी काहीच नाही. बघा ही पूर्ण टोपभर अगदी झालेली आहे भाजी. अशा प्रकारे आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे, पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये, वाफेवर मात्र पाणी ठेवायचं आहे. व्यवस्थित अशी शिजवून घेऊया ही भाजी. बघा वाफेवर अतिशय मस्त शिजते. अशा प्रकारे बघा अशी शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये मी अर्धी ते पाऊण वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, ओलं नारळ आहे, नंतर मीठसुद्धा मी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ही व्यवस्थित अशी परतून घेऊया, मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल भाजीला. आणि छान वाफेवर खूप सुंदर अशी शिजते ही भाजी. गावी ही भाजी आमच्या मामी बनवतात, खूप सुंदर बनवतात त्या. यामध्ये नैवेद्याचं ताट दाखवते आहे. भातावर तूप घेतलेलं आहे, जरासं साईडला सुद्धा घेतलं आहे. हा नारळाचा चव आहे, दोन वाट्या अशा करून घेतलेला आहे नारळाचा चव. ही वडी आहे, ही कसली वडी आहे मी याचा व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. भातावर असं वरण घेतलेलं आहे, गो साधं वरण आहे, याला गोडं वरण म्हणतात आमच्याकडे. आणि ही शेव आहे, गोड शेव आहे, ह्याच्यासुद्धा अशा प्रकारे आपण वड्या करून घेऊया. दोन वड्या अशा नैवेद्याच्या ताटात ठेवून घेतलेल्या आहेत. ऋषीपंचमीच्या दिवशी पिठलं आणि भाकरीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो, त्यामुळे आम्ही इथे ज्वारीच्या भाकऱ्या आणि पिठलं ह्याचंसुद्धा नैवेद्य केलेला आहे, त्यामध्ये असं ठेवून घेऊया. आणि शेवटी आता ऋषीची भाजी आपण ठेवूया. ही बघा अशी छान शिजलेली आहे. झालं नैवेद्याचं ताट तयार.